काय नवरा काय करायले?
अगं ये ये ग बस. काय म्हणते बस, लय दिवसांनी आली.
यावं म्हणलं, बसलेली दिसली तू, म्हणलं आता जावं आपलं.
झाले का काम तुझे?
झाली की काम.
अगं आमची मनू आली आहे ग पुण्यावरून.
होय.
हा दोन महिने सुट्टी आहेत ना तिला, मग परीक्षा आहेत तिचे.
हा हा. हम्म. होय.
मग तेच आता तिच्या आवडीचं जेवण तेन बनवते छानपैकी.
हम्म.
झालं तुझी कामं?
मग काय झालं ते तुमचं टॉयलेटचं बांधलं बांधलं का, चालू केलं का?
हा घे आता ह्यांनी घेतलेत मनावर, आज गेलेत तिकडेच ग्रामपंचायतचे तिकडे गेले तर आज करतो म्हणलेत.
हां हां. होय. आणि काय ते प्रिया आली वाटतं आज पुन्हा घरी.
हा इथे ग तिने यायली आता अलीकड.
काय सारखीच येते, जरा लक्ष ठेव बाई, मला तर ती लई तिचं हे वाटते.
नाही माझं माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे. काय माहिती येते तिने.
नवऱ्याला विश्वास असून काय करते, लोक बाहेरचे बोलणारे किती बोलतात, काय काय सांगतात. तू असते घरात, तुला काहीच कळत नाही बाहेरचं, पण बाहेर किती चर्चा चालू आहे बघ ना, जरा थोडं लक्ष दे ना.
हो ग बरोबर आहे.
आता मुलगी मोठी झाली आहे तुझी, मुलगी इथं आली आता.
मी किती बघितलीस ना, मी किती गोंधळ घातले, किती रडले, अक्षरशः माहेरी सुद्धा जायची धमकी दिले, मी सगळं केले.
नाही कसं आहे आता तुमचं वय झालंय, माहेर जायचं ही वय नाही, आता मुलगी आली आहे तुझी इथं, त्यामुळे जरा विचारून राहा ना थोडं.
हा किती भांडणं गो, काय आल्या ग, काय करू, किती भांडणं वालेत लोक आम्हाला थू थू करायला भांडणं वाले सारखं, म्हणून मी पण जरा थंड घ्यायला.
मग अगं बाहेर तर लय चर्चा आहे, बाहेर तर लय चर्चा आहे, ती पण लय बरोबर नाही आहे.
हम्म
ते शेजारपाजारचे लोक असे ऐकत बसतात, ते आले की तुझ्या घराकडे लक्ष देऊन असतात सगळे.
असते तर लोकांना काय ग, स्वतःच्या घरातलं ठेवते झाकून, दुसऱ्यांचं बसते वाकून. लोकांना काय काम आहे, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही जास्त.
नाही पण बदनामी आपलीच होते ना, बदनामी
लोकांमुळे तर माझं घर बर्बाद व्हायलंय. ती तू काय येते चारदा मला काहीतरी सांगते, येऊन त्यांनीच माझं घर मोडालंय, चारदा येऊन सांगते. मी तर काय लक्ष देत नाही जास्त, सोड आता मलाच वैताग आलाय त्या गोष्टीचं. पण आता काय करते मी,
काय सांगावं, कधी कधी काय तुकाचं पण बरोबर असेल, कुणाला विश्वास ठेवायचा आपण, तुकावर ठेवायचा का तिच्यावर ठेवायचा?
हे बघ मी तर काय म्हणते, आपल्या डोळ्याने बघितलं का, कानाने ऐकलं का, जेव्हा मी माझ्या डोळ्याने बघील कानाने ऐकेल, मी तेव्हाच विश्वास ठेवणार आहे माझ्या नवऱ्यावर.
पण नाही, पण तोपर्यंत असं होऊ नये की तू विश्वास ठेवणार तुझं सगळ्या संसाराची वाट लागून जाईल. लय पण हे करू नको, थोडं तू पण थोडं बाहेर लक्ष ठेव, बघ तुझ्या नवऱ्याकडे पण, ती पण घरी काय ते जरा थोडा विचार कर ना. आज तू कधी तुझ्या घरी आली का तिनं, आताच काय या लागले, एवढे दिवस काय तुला काय तुझी ओळख नव्हती का?
अगं तिने कुठे शिकायला गेलती पण की बाहेर?
कुठं जाते इथे होती, तुला उगाच सांगितले तिनं काय तर तू खरं धरली. कुठं जाते इथं जाते मग.
होय नाही नाही बाई, माझं माझ्या नवऱ्यावर लक्ष आहे. आता मी तिच्याकडेच बघत बसू का, मला काय कामधंदे नाही तर? हा माझं शेत, आमचं गुरं ढोर, घरातली कामं, येणारे जाणारे.
नाही बरोबर आहे, पण तरी पण बघ बाई, आमचं सांगायचं काम आहे शेवटी, तुझा परपंच आहे तुझं, तू बघ आता आम्ही काय सांगावं बाई, माझं काय सांगायचं काम होतं सांगितलं, जरा लक्ष ठेव, तुझ्या संसार आहे तुझं, तू बघ बाई, आम्ही काय सांगत ना, आम्ही सांगायचं तेवढं सांगतो तुला.
अगं माझं लक्ष आहे का तुला काय माहित नाही.
चल बाई, नवरा आला तुझा नवरा, जाते बाई मी आता.
हा.
या अध्यक्ष साहेब या या, काय म्हणता हो?
काय म्हणता आता तू? काय सारखी गप्पा गोष्टी मैत्रिणी गुंग असते, तुला काय बरं वाटतं तेवढंच.
बरं झालं अध्यक्ष झालं म्हणून मला पण आत्ताच कळालं बघा.
आता अध्यक्ष अजून उद्या होणार आहे सत्कार समारंभ बारा भानगडे आता कधी?
अहो आपली मनू आली, या मगाशी आली, समर्थ घेऊन आला या.
होय बरं, महत्वाची गोष्ट तुला सांगतो.
काय?
आता टॉयलेटचं सगळं साहित्य आणलं बघ, ते गाडीत यायला लागले.
हा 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 हम्म पोरगी मगाशी आली बघा.
बरं झालं. पोरगी कधी आली? आणलंय ते सगळं साहित्य टॉयलेटचं सगळं आता बनवून घेऊ तिथं.
हा आता लवकर बनवून घ्या.
कुठे घ्यायचं तिथं बघ तरी बरं, मला सांग.
अहो एक कोपरा बघून घ्या की, पूर्व पश्चिमच्या कोपऱ्यात असतंय, बरोबर आहे, कारण आमचं पश्चिमच्या कोपऱ्यात आहे.
ते तू म्हणले तसंच झालं, पण ते आयतच प्लेटच आणले ते.
हा ते आयतं मिळालं हो सरकारकडनं,
ते प्रायव्हेट करावं म्हणलं होतं ते सगळं बांधकाम, पण मिस्त्री भेटत नाही. ते आयतं प्लेटच चांगलं आहे मग.
ते खोक खोक भेटायला आता.
हा ती जागा पण बदलता येते म्हण त्याची पुन्हा.
होय होय होय, काय करा दिशा बघून आहे ना, पश्चिमेच्या कोपऱ्यात असते बघा, दिशा बघून बसवू म्हण.
ये बरं
तिकडे कोपऱ्यात बसवून टाका, तिकडच्या
इथं इथं करून टाकू आपण.
तिकडे नाही हो, तिकडच्या कोपऱ्यात बसवून टाका.
नाही झाडाखाली राहू दे, इथं करून टाकू.
हम्म
बरोबर दिशा पण होते, एवढं पण लय अंधश्रद्धा मानायची ना, काय त्याला असते. करून टाकू इथं, मोकळी जागा आहे.
हम्म हम्म
हा ठीक आहे, येईल तो मिस्त्री.
हम्म हम्म.
कुठे गेली मुलगी?
अहो हाय बसले बघा, ती पियासोबत बोलत बसले. ती पिया आहे किती की सारखं भाऊजी कुठे गेली, भाऊजी कुठे गेले म्हणून.
बर
आहे बघा तिने आज बसलेत बघा दोघी गप्पा मारत.
प्रियाल ते.
हा होय या की, लय खुश झाला तिचं नाव घेतल्यावर.
होय, आता काय त्याच्या आईला तुझी मैत्रीण, मी का खुश हो?
माझी कुठली मैत्रीण सारखं भाऊजी कुठे आहेत, भाऊजी कुठे आहेत, सदा भाऊजी कुठे आहेत.
म्हणून ती भाऊजी म्हणलं एवढं काय टेन्शन घे, असू दे एखादी तुला पण बहीण असावी ना.
हा हा गप्प बसा तुम्ही, तुम्हाला तर तेवढंच पाहिजे.
हा म्हातारा झालो आता मी.
कुठे गेले दोघी खरंच कुठे गेले?
मग या काय करायली काय नाही, आत्ताच आलो म्हणलं.
अरे कधी आला? बस की बोल.
बस काय लय मोबाईल मध्ये बिझी आहे काय?
अरे काय नाही, जरा काम होत रे, बोल की.
ड्रेस ड्रेस का नवीन घेतलाय?
अ ड्रेस नवीन दिसायला तुला?
हा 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 मग छान दिसायला एकदम.
हं, तुला दिवसात ना आला म्हणून म्हणायला लागला.
नाही नाही बी नवीन दिसतंय,
राहू दे ना, मी घेतलाय ड्रेस.
छान वाटायलाय म्हणून म्हणलंय.
हो, लय दिवसात ना आला
आलो लय दिवसात ना, काम हे होती जरा. ते कुठवर आलं आपलं सदाच हे काय
म्हणजे काय रे?
ते आपण सदाला हे करायचं ठरलेलं होतं ते फसवाचं हे.
काय तू गेला की आमोशाला गेला की तिकडच, पौर्णिमाला आला की इकडच.
ड्रेस लयच भारी दिसायलाय.
हो
मग काय
घेतलाय. तुझी वाट बघून बघून शेवटी गहिन्याने घेतला.
घेतला.
तू तर नुसता आशा दाखवूनच जातो.
आशा कसं धावत ते सदाचा सदाच आपलं माग मागच पडा लागलं आणि काय सदाच मा सदा कुठंच आपल्याला काढायचं होतं ठरलं होतं.
हा, गहिन्याने घेतलं. हा.
मग काय गायना गायना करून बसले ती बुरटा आहे सध्या.
हम्म.
ते काय नाही ते सदा कुंडच त्या गाडीला टायर साठी मिळत नाही नीट लवकर.
हम्म.
ते सदा कोंड घ्या घेतला असेल त्यानं.
त्यांना कुठनं तर आणू दे, तू नुसतं बोलतो तर त्यानं मला ड्रेस घेऊन तर दिला.
सदा कामाला गेलेली त्याची पगार उचलून तुला ड्रेस घेऊन दिलाय त्यानं. मोबाईल मध्ये गायनाला चॅटिंग करत होती काय आता मग?
अरे काय पण आ.
मग काय आता तुम्ही येतानाच बघितलं, मला बघितलंच ना, मी हाक मारल्यानंतर तू हे केलंय मला, एवढी म्हणजे दंग होती त्या मोबाईल मध्ये.
कशाला
मग काय
गैनाच असतोय का चॅटिंगला?
मग काय आता एवढं बिजी माणूस जवळ कडला आल्यासाठी कळलं नाही म्हणल्यावर
दुनिया भारी माणूस आहे राव त्यानं.
कशा दुनिया बार सदाची पगार घेतली, ड्रेस घेऊन दिला इथं ना.
कशाचं साधा मी दिले त्याला पैसे.
कसं आता खरं वाटलं
हा, माझ्याकडे घेतले त्यानं पैसे नाही, त्याचा काय संबंध आहे साधाचा? हा
कशाच?
मला काय करायचंय, मला माझ्या ड्रेसशी मतलब आहे.
हा
मला काय करायचंय, कुणाकडनं का घेणार ते?
हा,
कोणा कोण बघ
मी दिले तर पैसे ड्रेसला ना.
मला काय करायचंय, मला माझ्या ड्रेसशी मतलब. मला गहिनाने ड्रेस घेऊन दिला.
नाही पण खाल्ली खाली तुझं लय चाललंय गायना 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 लय प्रेम होतो चाललंय
काय घेणे काय शिजू देत नाही ते काही वाटले आता
मग काय?
काय पण लय सध्या खाली हे चाललंय गायना गायना काय.
मला. त्याला फोन करून सांगावं लागतंय आता काही. नाही चलो जा तुम्ही.
बस की थोडं वेळ.
नो, तुम्ही काय चांगले माणसं चांगलं होऊ देत नवरा.
काय चांगलं काय चांगलं वाईट केलंय, बस थोड्या वेळ.
होय नो, जा तुम्ही. नको नको.
गायना गायना लय करू नको. आपल्याला इकडं सोन्याची कोंबड्या अंड देणारी गायना पशी काय फक्त एकच अंडा आहे.
हं.
तर इकडं आपला सदा म्हणजे एक कोंबड्या आहे सोन्याची अंडी देणारी, रोज रोज अंड देणारी आहे. म्हणून लय ही करत बसू नको.
हं. अरे बाबा, मला माहित आहे सदा सोन्याचे अंडे देणार आहे, पण तू कुठं गेलता कोंबड्या अंडे गोळा करायला?
तुला कसं असतं माहित आहे का, कुठलीही गोष्ट दमशीर केलं पाहिजे तर आपला प्लॅन सक्सेस होऊ शकते.
हा.
जर आपण इथं धरू तिथं धरू पटापटा केलं ना ती आपली गोष्ट सक्सेस होत नसती कधी बी.
हम्म.
दमशीरच करावं लागत असते कुठलीही गोष्ट करून. ते तू काय करती तडा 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 व्हावं वाटते तुला वाटत असेल, पण तसं नाही, त्याला आपल्याला टेपनच चाललं पाहिजे.
अरे सगळं बरोबर आहे, पण तू कुठं जातो का नुसतं फोटो काढून नुसतं बदनामच करायला लागला माझी.
तसं नाही, ती कुठलीही गोष्ट विचार करूनच करावं लागते. इतके दिवस गेलो म्हणजे मी काय तर मोरला प्लॅन केलाय त्याला, काय तर आखला आखलेला मोरला प्लॅन.
मला तर काय डोकं चाले ना बाबा, तू काय करतो काय काहीच कळेना.
काय नाही, मी मोरला विचार करतो तू इतके दिवस की सदाला कुठल्या पद्धतीने आपल्या जाळ्यात घेतलं पाहिजे. लय आता काय ना काय ना करत बसू नको अजिबात.
हा.
हा मी जसं सांगेल तसं करू परत काय असेल ते तुला सांगतो मी.
चल बाबा जा, मला तर लय माझं डोकं दुखायला, मी जाते बघू नंतर.
हा हा चालतंय, मी बी जातो आता.
हा जा.
तर मंडळी, आमचा चॅनल जर तुम्हाला आवडला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि समाज प्रबोधनासाठी सहकार्य करा.